विषय असा आहे की माध्यमातून या तळेगावला उद्भवलेल्या या अचानक प्रसंगाचं गांभीर्य आमचे नेते आदरणीय अमित देशमुख साहेबांच्या लक्षात आलं. त्यांनी आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष श्रीशैलदादा उडगे, मी, आपले प्रवीण सूर्यवंशी, आमचे अनिल चव्हाण, मध्य साहेब, विकास माझ्या आम्हा सगळ्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या की या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन आपण ह्या विषयाची माहिती घ्यावी आणि शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहण्याची भूमिका घ्यावी. त्यांच्या सूचनेवरून आम्ही इथं आलो. आम्ही इथं पाहिलं की एक चांगली याच्यामधली गोष्ट अशी वाटली आम्हाला, चोपन्न पासून म्हणजे स्वातंत्र्यापासून ह्या जमिनी खरेदी खतानी घेतलेल्या, वडिलोपार्जित इथं उपजीविका त्या शेतीवर लोकांची चालू आहे. आधीच आहे ती शेती वाटणीनं कमी झाली आहे. शेती नाही, नोकरी नाही, त्याच्यामुळं लग्न होणार आणि आहे त्या शेतीवर सुद्धा जर अशा प्रकारची टाच आली तर या गावातल्या लोकांचे मुलांचे लग्न कसे होतील? या एवढा मोठा हा प्रश्न या लोकांसमोर आवासून उभा टाकलाय. म्हणून आम्ही इथं आलो असता आम्हाला असं निदर्शनास आलं की त्यावेळी सुद्धा लोकांनी अत्यंत म्हणजे आपल्या प्रगल्पनाचं लक्षण त्या पूर्वजांनी या सगळ्या लोकांच्या दाखवलंय की तिथं परवानगी रितसर या सगळ्या जमिनीच्या खरेदी खतासाठी पूर्व परवानगी जी शासनाकडून घेणं आवश्यक आहे, गव्हर्नमेंट ऑफ हैदराबाद कडून ती घेतलेली आहे. त्यावेळी हा बिदर जिल्हा होता, उदगीरला उपजिल्हा कार्यालय होतं, तिथून त्यांनी परवानगी घेतलेली आहे. त्याच्यामुळे ह्या हा जो झालेला व्यवहार आहे तो लिगल आहे. जो कोणी तो वकील आहे इरफान इम्रान सय्यद काहीतरी ते याचिका करते, त्यांच्या ते गैरसमजुतीतून त्यांनी याचिका दाखल केलेली आहे असं प्रथमदर्शनी आमचं मत झालंय. फक्त आता यांना कायदेशीर लढा लढावा लागणार आहे, बाजू मांडावी लागणार आहे. बाजू नाही मांडलं तर ते चुकीचं ठरणार आहे. बाजू मांडण्याचा नाहक त्रास तेवढा सोसावा लागणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु या सगळ्या लढाईमध्ये शासन स्तरावर, कायदेशीर स्तरावर जिथं कुठे या लोकांना अडचणी येतील तिथं काँग्रेस पक्ष आणि अमित देशमुख साहेब खंबीरपणे उभे आहेत. हा विश्वास आम्ही या सगळ्या लोकांना दिलाय. आणि या असं म्हणजे एकदम यांचा संसार संकटात येत असताना काँग्रेस पक्ष हा सहृदयपणे लोकांच्या समस्यामध्ये हा सर्वसामान्याचा पक्ष आहे, सर्वसामान्याच्या हितासाठी काम करणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे आम्ही ठामपणे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय पक्षातर्फे घेतलाय, तसा दिलासा यांना दिलाय. आणि त्या त्या पद्धतीचं आम्ही निवेदन सुद्धा आता जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली तिथं तहसील कार्यालयामध्ये देणार आहोत.
आणि प्रशासनाला सुद्धा सूचना करणार की वेळोवेळी यांना जिथे जिथं काही कागदपत्र पुरवठा करायचे आहे, जे कायदेशीर लढाईला यांना पूरक ज्या जी गोष्ट कायदेशीररित्या त्यांना मदत करणं शक्य आहे ती सगळ्या गोष्टी त्यांनी काळजीपूर्वक कराव्यात अशा सूचना आम्ही प्रशासनाला देऊ. आणि प्रशासन सुद्धा यांची ही रास्त भूमिका असल्यामुळं ठामपणे पाठीशी राहील असं आम्हाला खात्री आहे.
वक्फ बोर्डाचं न्याय प्राधिकरणामध्ये जज, वकील आणि इतर सगळे कर्मचारी मुस्लिम धर्मी आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना नोटीस आल्या ते सगळे हिंदू धर्मी आहेत. तर या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक भीती आहे, तर ही भीती आपण कशा पद्धतीने न्याय मिळेल की नाही अशी भीती.
मग आता मग आता माझा एक उलट प्रश्न असा आहे, समजा आता अहमदपूरच्या कोर्टात, लातूरच्या कोर्टात साधारणतः समजा हिंदूच जज असेल, हिंदूच वकील असतील आणि कोणत्या केसमध्ये तिथं मुस्लिम गेला तर त्याला न्याय मिळत नाही का? त्याच्यामुळं हा गैरसमज करण्याचं काही कारण नाही. जरी ती वक्फ बोर्डाचं ट्रिब्युनल असलं, बहुसंख्येनं तिथं काम करणारी मंडळी मुस्लिम असले तरी ती कायद्याच्या चौकटीतच ती गोष्टी आहेत. आणि यांच्याकडे परवानगी असल्यामुळे रितसर गव्हर्नमेंटची, हैदराबाद गव्हर्नमेंटची परवानगी असल्यामुळं ना खूप काही घाबरण्याचं कारण नाही. जो त्रास होणार आहे म्हणजे पैरवी करणे, तारखेला जाणे, वकील लावणे, कागद गोळा करणे, हा त्रास होणार आहे तो ना दुर्दैवानं यांच्या नशिबाला आलाय, तो बघावाच लागेल. तो सुद्धा त्रास जेवढा कमीत कमी करता येईल, त्याच्यामध्ये जेवढ्या दिलासा, जेवढी मदत काँग्रेस पक्षातर्फे करता येईल तेवढी करण्यास आम्ही सज्ज आहोत.